नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आधुनिक यंत्रसामग्री खरेदी करणे आर्थिकदृष्ट्या कठीण असते. यासाठी सरकारने कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी यांत्रिकीकरण योजनेबाबत माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी 1,50,000 रुपयापर्यंत अनुदान देण्यात येत आहे. तसेच यामुळे ट्रॅक्टर खरेदीसाठी आवश्यक आर्थिक मदत मिळणार असून शेतीतील कामाचा वेग वाढण्यात मदत होणार आहे. आधुनिक यंत्रांचा वापर वाढवणे, उत्पादन व उत्पन्नात वाढ, शारीरिक आणि आर्थिक ताण कमी करून मेहनत व वेळ वाचवणे आणि कमी जमिनीवर अधिक उत्पादन घेणे असे कृषी यांत्रिकीकरण योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेत एका वेळी फक्त एका यंत्रासाठी अनुदान मिळेल. तसेच एकदा लाभ घेतल्यास 10 वर्षे लाभ मिळणार नाही. इतर यंत्रांसाठी अर्ज करता येईल. त्याचबरोबर कुटुंबात ट्रॅक्टर असेल तर त्यावर चालणाऱ्या अवजारांसाठीही अनुदान मिळेल. योजनेचा अर्ज करण्यासाठी ट्रॅक्टरची मालकी दाखवणारा पुरावा आवश्यक आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेचा अर्ज करण्यासाठी महाडीबीटीच्या अधिकृत संकेतस्थळावरून अर्ज करावा किंवा जवळच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन अर्ज सादर करता येतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कृषी यांत्रिकीकरण प्रोत्साहन योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.